जय भवानी राजमाता जय जिजाऊ जय जिजाऊ रथयात्रेचं या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं असणार आहे. जिजाऊ काही रथ आहे सन्मानाचा आणि म्हणजे गडचिरोली जिल्हा ह्या लोकसंख्येवरून आणि उपस्थितीवरून दिसते. या रथयात्रेत डॉक्टर गजाननजी पारधी मार्गक्रमण करत आहे आणि त्यांच्या सर्व चमूच्या वतीनं आणि जिजाऊ प्रेमी इथं मोठ्या प्रमाणे उपस्थित आहे. फार चांगल्या प्रकारे जिजाऊ रथयात्रेचं स्वागत गडचिरोली जिल्ह्याच्या वतीने ज्या राष्ट्रमाता जिजाऊ करता ही रथयात्रा महाराष्ट्रामध्ये मार्गक्रमण करत आहे, ही मराठा सेवा संघाच्या वतीने यांची जी काही विचारधारा आहे, मी या रथयात्रेमध्ये सहभागी झालेला आहे. सुद्धा लखुजी राजांचा राजवाडा आहे, त्याकरता आपल्याकडून सर्वांकडून जे काही अपेक्षित आहे ते असा भावना अभिवादन करू शकतील. त्यानंतर एक, एक प्रवासाला निघेल. आपण या केलं या ते पहिल्यांदा पाहत आहोत. अ, या पोरींना विनंती.
यांनी मोठ्या उत्साहात त्याचा स्वागत.
या रथयात्रेनिमित्त आपले माननीय शिवश्री सौरभदादा खेडेकर त्याचप्रमाणे अरविंदजी गावंडे दिलीप भाऊ चौधरी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊच्या तथाच छत्रपती शिवर शिवाजी महाराज आणि आज ज्यांची जयंती आहे स्वागत समारोहाला प्रारंभ करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमांचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा छत्रपती.
ते आष्टी येथील अत्यंत धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते आणि गडचिरोली जिल्हा शिवसेना प्रमुख राकेशजी वेलसरे आष्टी ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य कपिल पाल आणि इतरही मान्यवर या प्रतिमांचं पूजन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर आज या ठिकाणी उपस्थित झालेल्या मान्यवरांना अशी मी विनंती करतो की या ठिकाणी केलेल्या छोट्याशा सभा मंडपामध्ये त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. श्रीमान्य शिवस्वराज्य संस्थेचे अध्यक्ष माननीय पवनजी रामगिरकर हे सुद्धा.
इकडे म्हणाले ना बरोबर हो ना मग ते इथले प्रॉपर भेटणारे काय घेऊन देणार नाही.
या सर्व महिला भगिनींनी या मंचावरील स्थान ग्रहण करावे. सर्व महिलांनी कृपया मंचासमोर आपले येऊन स्थान ग्रहण करावे. जिजाऊ रथयात्रेचं आगमन झालेलं आहे. या रथयात्रेमध्ये अनेक मान्यवर अतिथीगण या निमित्ताने आपल्या आष्टीमध्ये आलेले आहे या सर्वांचं आपण स्वागत करूया. याकरता मी सर्वप्रथम येऊन यांचं अरविंदजी अरविंदजी गावडे गावंडे साहेब यांचं स्वागत विनोद पड श्रीमान्य मांगीरामजी आचार्य त्याचप्रमाणे श्रीमान्य दिलीप भाऊ चौधरी यांचं स्वागत. त्यानंतर गजाननजी डॉक्टर गजाननजी पारखी सर यांचं स्वागत बोलगडवार सर करतील. मीनाक्षीताई ढोमणे प्रदेश कार्यकारिणी सदस्य जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र यांचं स्वागत सौ वैशाली इंगोले करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे विनंती करतो.
समोर मॅडम.
यानंतर आमच्या आष्टीमधील ज्येष्ठ सभासद सभासद आष्टी ग्रामपंचायतच्या माजी सरपंचा कमला मावशी बामणवाडे यांचं सुद्धा पुस्तक देऊन स्वागत करण्यात येत आहे. त्याकरता तर अशा प्रकारचा हा छोटेखानी स्वागताचा समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या आष्टी परिसरामध्ये हे सर्व मान्यवर आलेले आहे. आपल्या सर्वांना एक महत्वाची बातमी अशी या ठिकाणी देण्यात येत आहे की या परिसरातील पहिला शिवधर्म विवाह आमच्या येथील भावने परिवारांचा झालेला होता. तर त्या भावने परिवारांचा या मान्यवरांच्या सत्कार करावा. दिलीप भाऊ चौधरी सर होते. आणि ही परंपरा आपल्या या परिसरात सदैव अशीच सुरू राहावी अशी या समयी मी अपेक्षा व्यक्त करतो. उसने सर. उसने सर कुठं एक एक सोबत. आमच्या इथं सौ चौधरी वहिनी आलेले आहे. त्यांचं सुद्धा स्वागत करणे हे आमचं कर्तव्य आहे. याकरता सौ लोकमापुरे वहिनीला मी या ठिकाणी पाचारण करीत आहे. पुस्तक देऊन या नाव घेतलंय. लखमापुरे वहिनी. यानंतर प्राध्यापक डॉक्टर राज मुसने सर.
परिसरामध्ये सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय दादा खेडेकर दिलीप चौधरी सर अ, चौधरी मॅडम उपस्थित लडके सर आणि सर्व मान्यवर मंडळी. खरं तर आता समाजामध्ये त्यामध्ये एकीची भावना जी होती जी बिन कट्ट यासाठी ही चळवळ आता सुरू आहे. आपल्या सर्व तरुणांचा सहभाग प्रौढांचा महिलांचा सहभाग यात अपेक्षित आहे. सर्वांच्या आंदोलन कार्य होऊ शकते. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद.
अ, धन्यवाद. आम्हाला पुढच्या कार्यक्रमाला म्हणजे इथनं एनापूरला आणि चामोर्शीला थोडंसं जायचं आहे त्यांना सूचना द्यायची आहे. तर अ, इथनं रजा देतो सगळ्यांची माफी मागून आम्हाला पुढे जायचं आहे. आणि लगेच अ, बोल मार्गदर्शन.
श्रीमान्य सुरेशजी लडके सर हे गडचिरोलीवरून या ठिकाणी या स्वागताकरता आले होते. ते आता पुढील कार्यक्रमाच्या व्यवस्थेसाठी निघत आहे. धन्यवाद सर आपण आपले विचार या ठिकाणी थोडक्यात मांडले. त्यानंतर मी माननीय सौ सीमाताई बोके विनंती करतो.
राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ विद्येची आराध्य देवता आई सावित्रीबाई फुले तसेच आज ज्यांची जयंती आहे राष्ट्रपिता महात्मा फुले आणि सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करते. आजच्या या रथयात्रेच्या कार्यक्रमासाठी आपल्या इथे उपस्थित असलेले सर्व रथयात्रेचे पदाधिकारी आणि या आष्टी ग्रामवास सर्व आष्टी ग्रामवासी सर्वांना स्नेह जय जिजाऊ. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व जिजाऊ ग्रुपच्या गेल्या हवी यासाठी ही सर्वात आधी आपला जो जिजाऊ ग्रुप आहे त्याचं नाम समजलं परंतु शाखेच्या ज्या आपल्या करतील आज आम्ही तिथे भेटणारच आहोत गडचिरोलीला. तर त्यांना मी ती सूचना देत आहे. तर आजपासून आपण जिजाऊ ब्रिगेड म्हणून सगळ्यांना सांगायचं आहे. आणि जिजाऊ ब्रिगेडच थोडक्यात तुमच्यासमोर दोन प्रश्न महिलांच्या समस्या. तर त्यावर आवाज उठवणारी महाराष्ट्रातील एकमेव त्या अडचणीचं निराकरण करणे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिजाऊ कडे महिला आकर्षित होत आहेत. महिलांना काम करायचं असते चार भिंतीच्या बाहेर निघायचं असते परंतु कुठेतरी प्लॅटफॉर्म हवा असतो. महिलांच्या सर्व महिलांमध्ये कुठल्या तरी कला गुण सर्व सुप्त गुण आहेत परंतु त्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपल्याला विचारपीठ उपलब्ध करून देते जिजाऊ ब्रिगेड. आणि म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे की जिजाऊ ब्रिगेड सोबत राहा. आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून जो दौरा काढतो आहे जिजाऊ ही जी रथयात्रा आहे तर या माध्यमातून मराठा सेवा संघाची सुद्धा बांधणी करत आहोत. मराठा सेवा संघाचे तेहतीस कक्ष आहेत आणि प्रत्येक कक्षाचं कामकाज हे विविध क्षेत्रामध्ये जे काम करायचं असते ते या कक्षांच्या माध्यमातून चालते. म्हणजे जर कोणाला संगीताची आवड असेल कोणाला साहित्याची आवड असेल कोणाला बाकी दुसऱ्या विषयावर काही हे करायचं असेल तर आपल्याकडे सर्व कक्ष आहे आणि सर्व कक्षांच्या माध्यमातून आपण प्रत्येकाला त्या कक्षामध्ये संधी देऊ शकतो. ज्यांना ज्यांना वाटते की आपल्याला काहीतरी करायचं आहे त्यांनी सेवा संघाकडे यावं. मराठा सेवा संघ आपल्याला सर्व उपलब्ध करून देणार आहे. आणि हे जे आहे जिजाऊ रथयात्रा एक समाज बांधण्याचं काम आपल्याला करायचं आहे. सर्व सामाजिक संघटना एकत्रित येऊन मराठा सेवा संघ केवळ आता दादा तुम्हाला सर्व मार्गदर्शन करणार आहे विस्तृतपणे सर्व गोष्टींचं सांगणार आहे. तर आपल्याला जातीपातीच्या पलीकडे जाऊन एक चांगला समाज निर्माण करायचा आहे आणि आपली ही जी पिढी आहे त्यासाठी हा मार्ग आहे. जिजाऊ तुम्हाला मी पुन्हा एकदा विनंती.
धन्यवाद मॅडम. यानंतर या ठिकाणी आपले विचार मांडतील माननीय दिलीप भाऊ चौधरी सर.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ विनम्र अभिवादन. आज ज्यांची जयंती आहे ते महात्मा ज्योतिराव फुले. जिजाऊ मध्ये आमचे या यात्रेचे नेतृत्व मान्य सौरभदादा खेडेकर आणि सगळे या यात्रेतील सहभागी आमचे सर्व सहकारी चळवळीतील मार्गदर्शक. या यात्रेचं आपण अत्यंत जोरदार स्वागत गडचिरोली जिल्ह्याच्या सुरुवातीलाच केलेलं आहे. त्याबद्दल राकेश भाऊ कपिल भाऊ आमचे महेश भाऊ तिवाळे सर इंगोले सर आणि सगळे आहे. या सर्व टीमचं खूप मनापासून पहिल्यांदा मी धन्यवाद व्यक्त करतो. निर्माण करण्याचं काम करत आहे. याचे साक्षीदार आपण आहेत. आष्टीमध्ये आपण ओबीसी परिषद धान कापूस परिषद या संपूर्ण आष्टीच्या अवतीभोवती असलेले साखरी गावमध्ये जवळपास संभाजी ब्रिगेडच्या शाखा होत्या. याच ठिकाणी आपले चांगल्या पद्धतीने ते आजही आपण सगळे लोक चालवत आहात. हा परिसर अत्यंत चांगला आहे. क्रांतीभूमी म्हणून ओळखले एक स्टील प्लांट पण कोनसरीला झालेला आहे. या भागामधील तरुणांना रोजगाराच्या दृष्टीनं आता नवनवीन भूमी सुरू केलेला आहे. त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. ही यात्रा तरुणांना असेल महिला असेल.
सगळ्यांना भूमिकेचं दिलेलं आहे. कारण यानंतर सौरभदादा आपल्याशी संवाद साधतील. वेगवेगळ्या संघटनेत काम करत असलो तरी या सर्व संघटनांच्या पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो एक विचार आहे जो माणूस जोडणारा विचार आहे आणि माणसांना माणूस म्हणून सन्मान विचार आहे आहे ते आपण निश्चितपणे निर्माण करू शकतो. हाच या जिजाऊ रथयात्रेचा देखील उद्देश आहे. त्या निमित्तानं खूप लांबून या ठिकाणी लोक आले आपणही अत्यंत चांगलं ताकदीनं या ठिकाणी आमचं सगळ्यांचं स्वागत केलं यात्रेबद्दल सगळ्या शिवराय.
धन्यवाद दादा. अखिल महाराष्ट्रातील मराठी भाषिकांना एकत्र जोडण्याच्या एका महान उद्देशाने ही मराठा जोडो अभियान जिजाऊ रथयात्रा होऊ घातलेली आहे. दिनांक अठरा मार्च शहाजीराजांची विचारांचा प्रसार करीत फिरत आहे. एक या प्रसंगी दादांनी अतिशय चांगले विचार या ठिकाणी की त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
महात्मा फुलेंची आज जयंती आहे. त्यांनाही गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपण सर्व आदिवासींनी जे काही बद्दल माझ्या सर्व काढण्यामागचे जे काही मुख्य उद्दिष्ट आहे महाराष्ट्रामध्ये एक शांततेचं समन्वयाचं आणि सलोख्याचं वातावरण निर्माण व्हावं. संघर्ष करावा आणि तसं एक वातावरण सेवा संघाचं एक आणि दोन चार वर्षामध्ये हा महाराष्ट्रातला जो काही सामाजिक प्रबोधनाच्या माध्यमातून ही आंबेडकरची विचारधारा आहे. प्रबोधनाचं कार्य हे अनेकदा असं सांगितलं आहे बसल्या लांब लांब जात राहतं आणि ज्या क्षणाला तुमचं काठी मारणं थांबेल ते पाणी पुन्हा सपाट कार्य ही एकदा सुरुवात केली पाहिजे. म्हणून जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून प्रत्यक्ष समाजात जाणे समाजाशी संवाद साधणे आणि जो काही ओलावा कमी झालेला तयार करता येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नरत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास आज पंचवीसवा दिवस या रथयात्रेचा आहे. पंचवीस दिवस आम्ही सातत्याने फिरत आहोत. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि संपूर्ण मराठवाडा आणि जवळपास आता अर्धा विदर्भ आम्ही हा पूर्ण केलेला आहे. आणि मला सांगायला जे जे म्हणून काही घटक समाजाचे आहेत बहुजन समाजाचे ज्याला आपण अठरा पगड जाती म्हणतो या सर्व जाती घटनांकडून त्यांच्या संघटनांकडून या रथयात्रेचं प्रचंड प्रमाणात स्वागत होत आहे. प्रचंड प्रमाणात लोक सहभागी होत आहेत. त्याचे विचार ऐकून घेत.
दिसत आहे. प्रबोधन हा निश्चितपणे या रथयात्रेचा एक भाग जरी असला तरी आज नव्या बदलत्या जगामध्ये आपल्या समाजासमोर काय काय आव्हानं आहेत आणि त्याला आपण कसं सामोरं गेलं पाहिजे, या दृष्टीने आपण कसं तयार असलं पाहिजे, याच्याही संबंधीचं जे काही प्रबोधन असेल, मार्गदर्शन असेल, जवळपास सगळीकडेच झालेले आहे. गडचिरोली आता नव्याने ज्या कारणासाठी पहिले प्रसिद्ध होतं ते आता बाजूला होऊन मला वाटतं आधुनिक महाराष्ट्राची स्टील सिटी किंवा काय स्टीलचा जिल्हा आपल्या केलेला आहे. त्याच्यामुळे आता इथे जो काही रोजगार येणार आहे तो रोजगार इथं त्याच माध्यमातून स्किल्ड लेबर हे ज्या काही करणार आहे जे काही प्रयत्न होणं हे गरजेचं आहे. त्या निमित्ताने असणार आहे. याच इथं स्थानिक युवकांना तो दिला पाहिजे. नाही तर अन्यथा जसं चंद्रपूरचं असतंय की वीज तयार होते तिकडे मुंबई मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातूनही जे काही आमचं सहकार्य त्यामुळे नैराश्य आणि व्यसनाधीनतेकडे येणं हे या रथयात्रेचा हेतू आहे. आज हे विषय या रथयात्रेच्या माध्यमातून आपण निश्चितपणे काढलेली आहे. परंतु जिजाऊ मग केवळ आपल्याला फक्त शिवाजी महाराजांची आई किंवा संभाजी महाराजांची आजी कार्य माहिती मोठ्या मोठ्या गर्जना करतो. पण खरंच शिवाजी महाराज आपल्याला किती कळलेले आहेत. आज शिवाजी महाराजांना त्या काळात जर तेरा चौदा भाषा येत असतील तर आपल्या आपण कुठे आहोत? अनेक लढाई असतील संभाजी महाराज असतील हे सगळ्यांना छावा सगळ्यांनी पाहिला. मध्ये काय रंगवले भाषा असतील त्यांनी चार ग्रंथ लिहिले. साडेचार राजमुद्रा त्यांची. आधी मी आणि माझं कुटुंब अतिशय उत्तम आयुष्य गोष्ट आपल्याला सरकारकडे बोट करून चालणार नाही तर आपल्या समाजाला आपापल्या उन्नतीसाठी निश्चितपणे ही रथयात्रा यशस्वी आम्हाला धन्यवाद देतो आणि उशीर बराच झालेला त्यामुळे आम्हाला पुढे.
दादा.